एकंदरीत उद्धव साहेबांची जर तुम्ही भूमिका पाहिली तर त्यांची भूमिका अशी दिसते की आम्ही दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे. मग त्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला ते तयार आहे आणि त्याच्यामुळे, परंतु अजूनपर्यंत या विषयावरती काही डिस्कशन आमचं झालेलं नाही, काय करायचं काय नाही करायचं, पण चर्चा चालू आहे एवढं मात्र निश्चित आहे. पण या विषयावरती काही चर्चा नाही.
आणि जर काँग्रेसनी तयारी दाखवली तर मनसे काँग्रेस बरोबर जाईल का?
महाविकास आघाडीत हम्म
म्हणजे मनसे
ना, हा हायकमांडचा विषय आहे, त्या विषयावरती मी बोलणं पण उचित नाही.
महाविकास आघाडीत जाईल का?
या विषयावरती तेच बोलते ते. आणि तुम्हाला कल्पना आहे की विचारसरणीमध्ये फरक असतो, ध्येय धोरणात फरक असतो, दिशा, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याप्रमाणे राज ठाकरे साहेब त्याच्यावरती विचार करतात.
पण मविआत मविआत प्रवेश करू शकते मनसे?
विचारसरणीचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, यामुळे जर दोन्ही बंधू एकत्र येत असतील युतीच्या माध्यमातून तर मनसैनिकांकडून उद्धव ठाकरे यांना विचारसरणीच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा प्रश्न त्यांच्या पुढे उपस्थित होतो.
नाही, मला असं वाटतं हा तो आता त्यांचा मनाचा प्रश्न आहे, परंतु अजूनपर्यंत दोन पक्ष एकत्र आलेत का ते अजून काय तसं झाले झालेलं नाही, त्यामुळे त्या विषयावरती भाष्य करणं पण उचित नाही.
पण मनसे मविआत सामील होईल का असाही एक प्रश्न विचारला.
तर त्या विषयी मी तुम्हाला तेच म्हणालो की विचारसरणीचा विषय आहे, त्या बाबतीमध्ये अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झालं किंवा अजून आजही त्या मीटिंगमध्ये आमच्या हा काही विषय नव्हता.
पण सर, आघाडी नाही, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबतची युती अशा संदर्भात तुम्ही
मला असं वाटते, मला तुम्हाला सांगायचं तेच आहे की अजून निवडणुका नाही झालेल्या आहेत, अजून काहीच झालेलं नाही. अशा वेळेला जर तर वरती बोलणं मला काही
पण स्थानिक लेवलच्या नेत्यांसंदर्भात देखील चर्चा होणं अपेक्षित आहे, कारण स्थानिक लेवलला अनेक राजकीय पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात असतात, त्यांची मतं देखील जुळणं महत्वाचं आहे.
मला असं वाटतं की कुठलाही पक्ष स्थानिक पातळीवरतीच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये स्थानिक पातळीला विचारात घेऊनच निवडणुकीचा निर्णय घेतला जातो, कारण त्यांना तिथे जवळची माहिती असते आणि त्याप्रमाणे तो निर्णय होईल. अजून त्याच्यावरती आम्ही काही चर्चा केली नाही, पण लवकरच त्याच्यावरती चर्चा होईल.
पण मग या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी दोन प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा आहे की अमित ठाकरे आणि आदित्य यांच्या सोबत देखील काही चर्चेसंदर्भात काही चर्चा
मी तुम्हाला तेच म्हणालो की अजून त्याला मूर्त स्वरूप कुठल्याही बाबतीत आलेलं नाही. मुळात दोन पक्षांची युती झाली पाहिजे, ती एकदा झाली की या गोष्टीला सुरुवात होईल. ती अजून तशा प्रकारचं मूर्त स्वरूप आलेलं नाही.
त्या युतीच्या घोषणेसाठी दसऱ्याचा मुहूर्त गाठला जाईल का?
युतीचा शुभमुहूर्त कधी असेल साधारण?
अरे आमचा गुढीपाडव्याचा पण मुहूर्त आहे ना मग.
नाही, गुढीपाडवा बराच लांब आहे अजून, दसरा जवळ आलाय.
हो, पण तो पण तो पण मुहूर्त आहे आणि ती त्यांची भूमिका मांडत असतात, त्यांची भूमिका ते काय बोलतात ते परवा आम्ही पण ऐकू.
छोटी सी भूमिका सर हिंदी में दे दीजिए.
तर शेवट एक मिनिट, मतदार याद्यांविषयी राज ठाकरेंनी मार्गदर्शन केलेलं होतं. मुंबईत वॉर्ड पुनर्रचना, त्याच्यावरच्या सूचना हरकती आल्या, ठाण्यातल्या आलेल्या आहेत, त्याविषयी काही चर्चा झाली?
बिलकुल चर्चा त्या विषयावरती झाली आणि आम्ही आता लवकरच सोमवारची वेळ इलेक्शन कमिशन जवळ आम्ही मागितलेली आहे. सन्मान्य वाघमारे साहेब आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ जाणार आहे. त्यावेळेला तुम्ही तिकडे यालच, त्यावेळेला आम्ही काय मागणी करणार आहोत त्या विषयावरती तुम्हाला माहिती दिली जाईल.
सर, मनसे नेताओं की भूमिका तैयारी इस वक्त चल रही है, वार्ड रचना को लेते हुए क्या फैसला किया गया?
ये बात सही है कि आज राज ठाकरे साहब ने मीटिंग ली थी और उस मीटिंग में हमारे सभी नेतागण हाजिर भी थे और उस मीटिंग में हमें हमारे अंतर्गत जो मामले हैं उसके बारे में चर्चा की है. जो कुछ नए नींबू का कुछ करने का है और कुछ लोगों को बदल भी करना है, उसके बारे में हम लोग ने डिस्कशन किया. उसके साथ ये जो आने वाला इलेक्शन है, उस इलेक्शन के बारे में क्या करना है, कैसे करना है, उसके बारे में भी चर्चा हो गई है और इसके लिए हम लोग अभी इलेक्शन कमीशन को भी मंडे को मिलने वाले हैं सोमवार को.
वार्ड बाउंड्री और वोटर लिस्ट पर विशेष ध्यान रहेगा इन आने वाले निवडणूक में, ऐसा लगता है?
मुझे लगता है कि मुंबई में वैसा वार्ड बाउंड्री है उसके बारे में कुछ नहीं फर्क हुआ है, जो है वैसी हुई है रही है, मगर थाना वगैरह वगैरह जो है उधर तीन तीन चार चार वार्ड होने की वजह से कुछ बाउंड्री में कुछ आ, उन्होंने कुछ समस्याएं बताई है, उसके बारे में डिस्कशन उन्हीं के साथ हम लोग का चल रहा है.
आने वाले समय में किससे अलायंस और कितनी सीटों पर ध्यान, इस बारे में कुछ अभी तक विशेष रूप से स्वरूप बना?
न, अभी तक तो कोई तय नहीं हुआ है अलायंस किसके साथ करना है, क्या करना है, पर ये बात सही है कि आने आने वाले इलेक्शन के लिए हमें क्या करना है, वो स्ट्रैटेजी हम लोग बना रहे हैं ताकि हमें भी अच्छा यश मिले और लोगों से ज्यादा मिले, उसके बारे में हम सोच रहे हैं. Thank you.